विजांचा कडकडाट सुरू झाला, ढगांचा गडगडाट आला. पर्जन्यामध्ये वसंती सेना भिजूनच गेली, तिच्या मैत्रिणी भिजून गेल्या. कल्पना करा, अशा भिजलेल्या अवस्थेत पुन्हा एकदा कडाडला, विजा कडाडल्या आणि वसंत सेना बागेत आली. घाबरून तिने चारुदत्ताला मिठी मारली. कल्पना करा, ओले ती वसंत सेना. चारुदत्तांना काय वाटलं असेल? नुसती कल्पनेमध्ये चला. आणि त्यावेळी ते म्हणाले, किती भाग्यवान आहे मी. त्यावेळेच त्यांचं गीत.
त्यांची वसंत. हे टाळी वाजवा.
एक पुरुष दैवाचे, एक पुरुष दैवाचे, एक पुरुष दैवाचे, धन्य धन्य जगी साचे, एक पुरुष दैवाचे, एक पुरुष.
हात बरोबर.
अंगे भिजली जलधारी, अंगे भिजली जलधारी, ऐशा स्वये ऐशा स्वये देती आलिंगन धावनी, देती आलिंगन धावनी, थोर भाग्य त्यांचे, दैवाचे, पुरुष, ते पुरुष, ते पुरुष दैवाचे, धन्य धन्य जगी साचे, अंगे भिजली जलधारी, अंगे भिजली जलधारी, जलधारी, अंगे भिजली, अंगे भिजली जलधारी, ऐशा स्वरे ऐशा स्वरे देती आलिंगन ज्या धावोनी, देती आलिंगन ज्या धावोनी, थोर भाग्य त्यांचे. धन्य धन्य जगी साचे, पुरुष
धन्य धन्य जगी साचे, धन्य धन्य जगी साचे, पुरुष दैवाचे, पुरुष दैवाचे, पुरुष, पुरुष, पुरुष दैवाचे.